मोदींचा फोटो बघा कसला लावला आहे, अख्खा असं वाटतं का मोदीजीच आहे. आणि आज आहे टोल, कोकोनट काही म्हणताय का? तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आजच चालू झालेला आहे आपला न्हावा शेवा टू शिवडी ब्रिज. तिथनं आम्ही चाललो, बघूया कसा प्रवास होता आपला. आणि पहिला दिवस जसा मोदीजी आज आले तसा आम्ही पण चाललो आता मुंबईला. आणि आपल्यासोबत आहेत नितीन, मयूरदादा आणि वैभव आपल्यासोबत आहेत. तर जाऊया आपण मुंबईला, काहीतरी आपल्याला खायचं आहे, काय आहे ते पण अजून मला माहिती नाही. तर मयूरदादा आपल्याला नेणार आहे खावाला, तर जाऊया आणि आपण बघूया. तुम्हाला दाखवतोय ब्रिजची पहिली आपली एंट्री कशी होते आणि समुद्रांची ब्रिज आहे ना, तर कसं वाटते बघूया आपण, जाऊया. तुम्ही पण कनेक्ट राहा, बघा व्हिडिओ मध्ये मज्जा घ्या. कॉमेडी आपली चालूच असते, तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं कमेंट करा. तर चला जाऊया, चालू आहे का ते पहिले बघूया, कारण की एक जण बोललाय पुढं काय चालू आहे का नाही काय माहिती नाही. तर पहिले चाललं, वही ब्रिज चालू है की नहीं अभी देख रहे हैं, हम भी जा रहे उधर ही. बघूया आता. बघा सर्वजण असं चाललं तर आम्हाला, मी ब्लॉगिंग चालू आहे तर सगळेजण विचारतात ब्रिज चालू आहे का नाही काय नाही. हा सीबीडी सीबीडी बेलापूर, इधर से जाओ, ब्रिज नको छोडो, इतना इतना. चला तर जाऊया, एंट्री करूया आपण. तुम्ही पण राहा, बघा कसं चालू झालंय ब्रिज, बघ बघा मस्तपैकी मजा घ्या. कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा तर निघूया आता, आपला प्रवास चालू झालाय.
मोरया.
किती
बघा सगळे इकडे इथं आलता.
चालू आहे
टोल क्रॉस केला म्हणजे झालं का नाही आपण गेलो.
गव्हाण
खरं आज फ्री
आज फ्रीच असेल.
आज तरी आहे.
तर इथं घे जरासं आता.
थांबूया जरा, फोटो बिटो करूया. हे बघ किती जण थांबले.
बंद कर. आता पोचलो तो आम्ही शिवडी न्हावा शेवा ब्रिजच्या टोल नाक्याजवळ. टोल नाका पण एक नंबर बांधलाय आणि काय फायदा नाही त्या टोल नाकाचा. अडीचशे रुपये टोल आहे जावा यावा, अं, जावाचा आणि यावाचा अडीचशे म्हणजे पाचशे रुपये टोल टोटल टोल आहे. बघा मोदींचा फोटो बघा कसला लावला आहे, अख्खा असं वाटतं का मोदीचीच आहे. आणि आज आहे टोल फ्री, पहिला दिवस आहे तर टोल फ्री ठेवला आहे न उद्यापासून पाचशे पाचशे रुपये भरायला लागतील. आई साला करा ती पन्नास रुपयाचं काही नसतं वाटणार रे, पाचशे रुपये भरायला, पाचशे रुपये भरायला लय बेकार वाटेल. शंभर रुपये भरायला काही नाही वाटणार, पाचशे रुपये. पण बघा आता लाइटिंग तर भारी केली, खर्च लय बेकार केलाय. पण मोदीजी आता तर लईच बेकार केलता. आणि असंच तीन महिन्यांशी तरी आमच्या न्हावा शेवाला येत जावा, म्हणजे कसं रोड तरी चांगलं होतील. आज तुमच्या मुलं आमचं न्हावा शेवाचं रोड चांगलं झालं आणि या एरियातलं पण रोड चांगलं झालं, बरं झालं. असं म्हणजे तीन महिन्यांशी एकदा तरी आलो तर रोड तरी चांगलं बनवतील हे. तर मजा घेत एक दोन रील्स बनवतोय तुम्ही मस्त मस्त. तर कनेक्ट राहा तुम्ही आणि लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर अशा कमेंट करा. आपल्या सोबत आहेत बघा मित्र आपले. कसा वाटला आज? आपल्याला फ्री आहे डायरेक्ट, पाचशे वाचलं पण लय बेकार काम केलंय. पाचशे रुपये टोल येतो ना एक, म्हणजे काही ब्रिज ओपनिंग आहे म्हणून फ्री ठेवला असेल. उद्यापासून पाचशे पाचशे भरायला लागतील या वाजावाचं. काय मग दादा काय नेणार असेल त्याकडे जाऊ चल पहिले आपण, नाही तर आपला तो खावाचा बंद व्हायचा. एकशे साठ का सत्तर कॅमेरा टोटल. आमच्या समोर पण वरती कॅमेरा आहे, बहुतेक ते आम्हाला बघत असतील. आणि मग समुद्राच्या मधोमध आलो ना मी. जाम मोठा बांधलाय ना ह्यो, जाम मोठा आहे.
मला वाटतं तसा असेल का चेंबूर सारखा.
हा मला वाटलं शंभर पेक्षा टिब्बल आहे बघ, तीन पट आहे ह्यो. चला जाऊया, जास्त टाइमपास नको. भरपूर गाड्या चालू होतात आज.
चालू सांगू, चालू आहे म्हणून.
सांग सांग चालू आहे म्हणून सांग. फ्री आहे, फ्री आहे आजचा दिवस.
म्हणजे बघायला गेलो होतं पाचशे रुपये पण ठीक आहेत, म्हणजे पेट्रोल पण वाचतं. काय बोलतो दादा, शंभर रुपये तरी पाहिजे ना, शंभर पन्नास तरी पाहिजे होता टोल. अरे रोज आलो ना माय, शंभर पाचशे असं तर गावाची ज्या वाच असलं कारण उरणला वाचला जावाचा डायरेक्ट मुंबई. तरी काय घाबरायची गरज नाही. काय मोदी साहेबांनी डिशेस ठेवलाय तर आता काय यावं लागलच, तर मग भरायला लागतीलच पैसे.
लपर कधी थांबते नाही
आणि थांबून नाही जाणार कोणाला.
माहिती आहे कॅमेरा.
आजचा दिवस प्रिय आहे ना थांबा बिंबाचा.
हे पण ड्रोनची कसली व्हिडिओ येईल, कारण की लाईट बिटी लावलेले आहे सगळीकडे.
एक नंबर आहे. ऐंशीचा लास्ट लिमिट आहे. ऐंशीच्या पुढं धावले हो गारे का झाला कल्याण समज. मग येतील पाचशे नाही हजार येतील, हजार भरायला लागतील जास्त.
जाम कॅमेरा लागले.
कॅमेरा काय बोलतो तुम्हाला, एकशे साठशे वरती कॅमेरा आहेत.
अजून बारा किलोमीटर आहे. मुंबई.
आजचा दिवस फक्त इथं थांबण्यासाठी आहे, इथं असं काय थांबून देणार नाही कोणाला हे लोक. बघा फोटोशूट एकदम म्हणजे सगळेजण आज हॅप्पी आहेत. काय हॅप्पी आहेत माहितीये का, फक्त आहे ना फ्रीमध्ये आज यावाला भेटला म्हणून हॅप्पी आहेत, नाही तर पैसे भरून आलो सुद्धा भाई कोण नसते हॅप्पी.
अरे बाय
Happy happy.
पोचलो बालू. येले मुंबई
चल पुढे अजून सगळे चल.
कोलाबा तयार केलं कुठं वाडाला सा कोलाबा इकडे आहे बालू. सरळ कशी बासष्ट क्लास
पोचलो पोचलो फक्त फक्त दहा मिनिटां मुंबईला. लवकर पोचलो, नाही तर लय लांब शेवायला लागायचा, एक तास तरी लागायचा. आज लवकर पोचलो पहिले.
फायले फायलेली फायलेली झाला
फायनली फायनली मुये मुये.
म्हणजे पाठी बसल्या बरे सरळ आहे बघ कोलाबा आहे.
राईटशी राईटशी मला वाटतंय आपलं कुलाबाला जायचंय.
कुलाबा साईडच नाही
नाही, फोर्ट साईड, फोर्ट साईड ना, मुंबई फोर्ट.
खरे.
आपण इथं जायचं आहे ना मरीनला.
वडाला नको आपल्याला, वडाला काय फायदा उतराचा खाली. आता येऊ सरळ चल.
सरळ चल, सरळ चल.
सरळ
सरळ तो हा सरळ म्हणजे सरळ वरती गेला
कुलाबा कुलाबा वडाला एक्झिट आहे. अजिंशी चल.
कोलाबा.
तो रोड आहे ना कुला यो वडाला आहे ना, तो फिरून जाईल असा वर्षी.
हेच बरोबर आहे.
परत तो टोल ना टोल फाडायला लागेल तिकडचा. त्यांचा नाही, वडाला गेलो तिकडे परत त्याचा आपण फ्रीवेला चढलो ना, फ्रीवेला चढायला लागेल.
फ्रीवेला टोल तरी काय नाही आहे.
मला वाटतं फ्रीवे टोल नाही बोलतात.
फ्रीवेला टोल काय आहे?
टोल नाही आहे, चेकपोस्ट आहे.
बघा, त्या त्या साईडला गेलाय वडाला, या साईडला आहे कुलाबा आणि त्या साईडला गेलाय SEWRI, म्हणजे शिवडी आपल्या भाषेत.
वडाला या साईडला आहे.
म्हणजे असे तीन तीन रूट्स गेलेले आहे. जाताना जरा सांभाळून जावं, ही माझी नम्र विनंती.
यो कधी सांभाळून चाललाय?
आणि मध्येशीच चाललाय.
हं?
बघत बघत चाललाय तो बेटा, मजा घेऊन चाललाय.
नाही, लईच सांभाळून चाललाय रे तो.
आणि आणि आम्ही पोहोचलेलो आहोत.
जा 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 पुढे दिसते.
हा हा वरचा जो दिसतोय ना ब्रिज, तो याच्यासाठीच बनवलाय. आता आम्ही चाललोच सरळ सरळ. आमच्या गाडीत तीन मित्र बसले.
ओके, बंद करत आहे.
एक आहे बालू, दुसरा आहे गोट्या, तिसरा आहे खांड्या. हे आमचा टोपण नावा.
ते तकडे पोहोचलो जरा जा.
मी ब्लॉग असाच बनवत असलो असलो ना, माझी भाषा पण स्लो आहे.
तो मोठा होईल रे दंब मग.
मग मी आता ठेवते व्हिडिओ कसे मोठे झाले, मग तुम्हाला कंटाळा येईल, मग तुम्ही पुरं पुरं करून बघशाल.
आता पोहोचलो ना मी पप्पू ज्यूस वाल्याच्या त्या गोट्या त्याने आणलाय ज्यूस वाला ज्यूस बनवतो.
दिलवाले.
मग तुम्हाला दाखवतोय. नितीन वाला बा, नितीन पुरी. ए भाई, ए ना, नारियल वाला कौन सा है?
दिलवाले दिलवाले.
दिलवाले.
घे घे.
एक घे दिलवाले, चल दिलवाले ले, दिलवाले बनावा. हे बघ, ये ये आहे यांचा मेनू आहे ना, दिलवाले, कोहिनूर, बादशाह क्रीम, मँगो
मला एक कोहिनूर घे.
दोन तो कोहिनूर घ्या, एक करो.
क्रीम, स्ट्रॉबेरी क्रीम. हे यांचा मेनू आहे. तर आपण दिलवाले म्हणलाय ना, दोन कोहिनूर, दोन दिलवाले. हा हाँ, खाने का, खाने का, इधर ही खाने का.
ए रुक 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 रुक. करना
ये कौन सा है? दिलवाले में बहुत दिल भर दिया रे बाबा. तुला कौन सा दिलवाले ना?
कोहिनूर बोललोय.
अरे.
खाने का.
क्या रहता है ये?
कोकोनट.
अच्छा, म्हणजे इस कोकोनट काय बनता है क्या ये?
कोकोनट और केसर.
क्रीम बघ अशी भरून भरून टाकली.
Video if you want to put on Insta वगैरे मध्ये टाकायचं असेल तर.
याच्या बदाम आहे, बदाम. काजू नाही टाकला, काजू टाक वर्षी बरं वाटेल मला.
हॅलो, दोन मालूम
हाँ भाई.
आम्ही उरणशी आलो. उरण माहिती आहे ना तुम्हाला?
बताए एक मिनट.
केसर कल्ला ओरिजिनल केसर आहे हा. हा भैया, ओरिजिनल आहे.
चारशे अस्सी.
टेस्ट करू घे त्यांचा.
आपला युट्यूबला चॅनल आहे, त्याच्यावर उद्या येईल हा व्हिडिओ.
सबस्क्राईब.
नितेश आणि तेजू, नितेश तेजू टाकला तरी येईल.
टेस्ट टेस्टी.
नितेश तेजू नक्की सबस्क्राईब करणं. उद्या सकाळ सकाळ व्हिडिओ बघ. मराठी समजते ना? Thank you भाई. बघूया तर आपण टेस्ट करून आता कसं वाटतंय. बघूया तर कोकोनटचा कोहिनूर आणि बादशाह हा ज्यूस कसा झालाय आता बघूया आपण. पहिल्यांदा झालो मी गावाला.
बादशाह नाही, दिलवाले.
दिलवाला आहे का? मग दिल भरून का पहिले बघ, टेस्ट कर कसा वाटतंय. तर चांगला होता नक्की सांगा आपल्याला. कोकोनटचा फ्लेवर आहे छान आणि दिल भरून ड्रायफ्रूट टाकलेला आहे, एक नंबर आहे. आता नितीनला पण टेस्ट करायचा आहे, तर नितीन बघ टेस्ट करून कसा केलाय.
ही कोहिनूर आहे की दिलवाले?
पुण्यात दिल भरून ड्रायफ्रूट टाकलं, कोहिनूर मध्ये दिल भरून ड्रायफ्रूटचा.
तरी पण हेच भारी आहे.
काय बोलता? तर बघूया मी याची थोडी टेस्ट करतोय कशी वाटतंय.
आता फोटो बघ.
मस्त मस्त. म्हणजे नारळांचा पण चस करून आम्ही ज्यूस पिणार आहोत. चस घ्या, चस चस कर, चस कर, चस चस.
लगेच जवळ घ्या.
ऍक्च्युली इंस्टाग्राम मध्ये पोस्ट टाकतो दादा, म्हणून ते असा चस सारखा करत होता. <laughs> चल खाऊया, खाऊन बघूया.
बोला.
नितीन काय आला, पोट भरला? <laughs> नितीनचा याच्यानंच पोट भरला. म्हणजे चिक्कार आहे, बापरे बाप, भरपूर आहे. तुमचा रे, तुमचा नाही पोट भरला? खाशील माझा मग? माझा खाशील नाही? मी खाईन. जाम पोट भरला, म्हणजे एकदम टेस्टी आहे आणि एकदम थिकनेस म्हणजे गाडा आहे गाडा.
याला सांग बरं, याला भेट द्या.
जर तुम्हाला ज्यूस पियाचा असेल तर नक्की इथं येऊन भेट द्या. काय ऍड्रेस आहे दादा?
भिंडी बाजार, पप्पू जूस वाला, मोहम्मद अली रोड. गूगल पे सर्च करिए, पप्पू जूस वाला मेरे पास आएगा. लेकिन
ओके, तर तुम्ही नक्की इथं येऊन व्हिजिट द्या ना, बघा एकदा टेस्ट करून पप्पू ज्यूस वाल्याच्याकडं मस्त आहे टेस्ट. तर मी आता खातोय, माझ्याकडे टाइमही जास्त आहे.
ए, त्यांना सांग बरं, माझं नाव सांगा, डिस्काउंट देतो.
मी सांगला त्यांना Nitesh आणि teju like करो, सबस्क्राईब करो. <laughs> Nitesh आणि teju हा.
नाही, डिस्काउंट देतील ते बरं.
अरे यार, काय याच्यान तरी काय डिस्काउंट का रे? <laughs> ते ए भाई दुसऱ्या नको म्हणून आम्हाला दे.
इधर आगे क्या होएगा, एक और दुकान है,
हाँ दुकान है क्या उधर चालू है क्या?
एक आगे शॉप है अपना उधर.
वही लोकेशन पे गए थे. अच्छा ठीक आहे, तर खाऊन घेतो थोडा.
हा, तिथे
आता आम्ही एक स्ट्रॉबेरी ज्यूस पण टेस्ट करायला घेतलाय, एकदम भारी. परत त्यांनी टाकला, ऍक्च्युली हाफ झाला होता, त्यांनी परत एकदा टाकला टेस्ट करायसाठी.
ये कितने का रहता है?
आम्ही पार्सल घेतले, क्वांटिटी भरपूर आहे.
पार्सल पण घेतलाय, भरपूर म्हणजे भरपूर. जाम ज्यूस पिला घ्या तिथे. स्ट्रॉबेरी ज्यूस तर एक नंबर लागतो त्याच्यापेक्षा भारी. आणि बघा स्ट्रॉबेरी पण बघा, एक नंबर ना. हे भारी लागतो लय. त्याच्यापेक्षा भारी स्ट्रॉबेरीचा ट्राय करून बघा, जाम भारी लागते. नुसत्या नुसत्या स्ट्रॉबेऱ्या स्ट्रॉबेऱ्या बघ किती आहेत.
ले लो बेटा.
कल के दिन मालूम पडेगा.
हाँ, चलो चलो चलो, अभी आ रहा हूँ आपके.
हा?
बालू ज्यूस वाला टाका का गोट्या ज्यूस
हम्म. काय रे
गोट्या ज्यूस वाला.
नितीन ज्यूस वाला का? आपण या मरीनला जाऊया. मरीन म्हणजे मरीन लाईनला मारायला नाही का या.
दादा जाम खुश आहे. आता जायचं आपल्याला कुठं? Marine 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 line, marine ड्राईव्हला. Marine लाईनला पोहोचलो ना मी, पण सध्या आम्हाला वाटत नाही का बसायला जागा भेटेल.
आणि आमचे आमचे दोन मित्र आहेत, ते पहिल्यांदा मुंबईला आले आणि त्यांना पण मुंबई दाखवायची आहे, वैभव आणि मयूर.
त्यांनी बघितली नाही ना मुंबई, त्यांना आम्ही पहिल्यांदा घेऊन आलो
मुंबई.
पहिल्यांदाच बघतो आम्ही
मुंबईला.
हा.
मुंबईला,
आणि अं, इथं मरीन लाईनला लाखो लोक लोकांची लोकसंख्यांची गर्दी झाली आहे.
त्यामुळे आम्ही इथं आलो होतो मरीन ड्राईव्हला. पण इथं काहीतरी
तुम्हाला दाखवतोय,
काहीतरी फंक्शन वाटतोय म्हणून
एक पण खुर्ची कोण नाही.
जाम गर्दी झाली. हे बघा, दोघ जण खुर्च्यांवर बसलं फक्त आणि सगळ्या रिकाम्या आहेत.
पब्लिक कमी आहे.
अरे कामा, त्याला विचारू काय आहे इधर?
विचार विचार, थांब थांब, पुढे गेला विचार.
का है इधर? का है, का है प्रोग्राम? जहाज वाला ओपनिंग. अच्छा, चलो
कोणसे जज?
चलो.
मरीन लाईनला काहीतरी प्रोग्राम होता. कोणचा प्रोग्राम होता तो? काहीतरी असं एअर शो, एअर शोचा प्रोग्राम होता. तर त्याच्यामुळं आम्हाला काही त्या थांबता नाही आला मरीन लाईनला. तर आम्ही आता आलो परत ब्रिजवर, म्हणजे घरात चाललो. तर थोडासा फोटोशूट वगैरे करताव आणि जाताव घरा. आणि लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि अ, हा ब्लॉग, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तर चला, बाय बाय गाईज.